नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज आपण तांदळाच्या पापडीची रेसिपी बघणार आहोत. ही एकदम कुरकुरीत आणि एकदम चवदार होते. चहाबरोबर खाण्यासाठी परफेक्ट प्रकार आहे. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात आधी मी इथे गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 कप पाणी टाकलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता या पाण्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल टाकायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटे हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. पीठ आता आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ अजून खूप गरमच आहे, आपल्याला हे पीठ जास्त गार करून घ्यायचं नाही. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. आता हे सगळं मी इथे व्यवस्थित मळून घेतलंय. मळून झाल्यानंतर यातला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. इथे मी आता पोळपाटावर तांदळाचं पीठ टाकून घेते आहे आणि आता याला आपल्याला पीठ लावतच लाटून घ्यायचं आहे. पीठ लावत लाटल्यामुळे लाटण्यालाही पीठ चिटकत नाही आणि लाटताना याला चिरा देखील पडणार नाही, व्यवस्थित लाटल्या जाईल. या तांदळाच्या पापड्या महिनाभर सहज टिकतात आणि चहाबरोबर खायलाही खूप छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने हे व्यवस्थित लाटून झालेलं आहे. ही लाटी लाटताना आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. जाडसर लाटली तर पुऱ्या नरम पडतात. इथे मी अशा पद्धतीचं कटर घेतलेलं आहे. या कटरच्या साहाय्याने आपल्याला याच्या पापड्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही जर कटर वापरणार नसाल तर तुम्ही इथे वाटीही वापरू शकता. अशा पद्धतीने या पापडीच्या पुऱ्या करून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला या पातळ पाहिजे आहेत. खूप जाडसर आपल्याला नाही लाटायचे आहेत. या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मी इथे ह्या सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. या तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि एका वेळेस आपण भरपूर तळून घेऊ शकतो.
या पापड्या तळत असताना आपल्याला या सतत हलवायच्या आहेत आणि याचे दुसरे बाजूही व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. या पापड्या तळण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, झटपट तळून तयार होतात. आता या पापड्यांचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त गोल्डन कलरवर या तळून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने आता आपल्याला सगळ्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तयार आहे मस्त तांदळाची खमंग पापडी. महिनाभर टिकते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.